असं होतं की आपल्या देशामध्ये अशी एक व्यवस्था होती त्या काळात जी असं म्हणायची की बाई म्हटली का ती शूद्र, कुठली का जातीची असे ना, ब्राह्मण स्त्री सुद्धा शूद्र आणि बाकीच्या सगळ्या स्त्रिया शूद्र, यांनी घराच्या बाहेर पडायचं नाही. म्हणजे या पन्नास टक्के जो समाज होता याच्या बुद्धीचा मेंदूचा वापर फक्त चूल मूल हगणं धुणं काढणं एवढ्यापुरता होत होता, समाजाला त्याचा उपयोग होत नव्हता, त्यामुळे समाज आपला दुबळा राहिला होता. त्यानंतर उरलेला जो समाज आहे त्याच्यामध्ये सुद्धा जाती, हजारो जाती, शेकडो जाती, आणि या जाती जातीमध्ये विभागला होता. प्रत्येक जात असं समजायची की आम्ही श्रेष्ठ आहोत. मराठ्यांना वाटतं की आम्ही सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहोत, आम्ही क्षत्रिय आहोत. ब्राह्मणांना वाटतं आम्ही सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहोत, माळ्यांना वाटतं आम्ही सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहोत. प्रत्येक जात स्वतःला श्रेष्ठ आणि दुसऱ्याला तुच्छ लेखत होती. समाजामध्ये ऐक्य नव्हतं. आणि मग जेव्हा बाहेरून हल्ले व्हायचे तेव्हा मग जे लढायचे ते लढायचे, बाकीचे आपला आपला व्यवहार करत राहायचे. आणि मग थोडेसे लोकांवर हल्ले झाले का त्यांचा पराभव व्हायचा आणि सर्व समाज आपला गुलाम व्हायचा. पण आपल्या संतांनी हे बरोबर ओळखलं आणि त्यांनी असं सांगितलं की हे जे भेदभाव आहेत, जातीभेद असतील, धर्मभेद असतील, हे खोटे आहेत, हे काही देवाने निर्माण केलेले नाहीत. जातीचा धर्माचा अभिमान बाळगणं हा मूर्खपणा आहे. tukaram maharaj स्पष्ट शब्दात सांगतात, वर्ण अभिमाने कोण झाले पावन ऐसे द्या सांगून मजपाशी, अंत्यजाती योनी तरल्या हरी भजने तयांची पुराणे भाट झाली. वैश्य तुळाधार गोरा तो कुंभार धागा तो चांभार रोहिदास, कबीर लतीफ मोमीन मुसलमान सेना न्हावी जाण विष्णुदास, कानो पात्रा कोदू पिंजारी तो दादू भजनी अभेदू हरीच्या पायी, चोखा मेळा बंका जातीचे महार त्यासी सर्वेश्वर ऐक्य करी, नाम याची जनी कोण तिचा भाव. आपल्याला माहिती जनाई कोण होत्या? जनाई हे दासी होत्या नामदेव महाराजांच्या घरचे. म्हणजे दासी म्हटलं म्हणजे त्यांना काही प्रतिष्ठाच नाही, पण पंढरीनाथ आमचा त्यांच्या ताटामध्ये जेवण करतोय, तो त्यांना भांडी घासू लागतोय, त्यांना दळण दळू लागतोय. तो आपला पंढरीनाथ उच्च नीच काही नेणे भगवंत तिष्ठे भाव भक्ती. तुम्ही उच्च नीचता निर्माण केली आहे, ही परमेश्वराने केली नाही. देवाला जर माणसामध्ये भेद करायचे असते तर ते करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे, जर आपला देवावर विश्वास असेल तर. गाय, बैल, बकरी सगळे दूध देतात का नाही? पण गाय पाहिल्याबरोबर ही गाय आणि ही म्हैस या फरक ओळखू येतो का नाही आपल्याला? देवाला जर कधी माणसामध्ये भेद करायचा असता, हिंदू मुसलमान ब्राह्मण असं जर करायचं असतं तर त्याने ब्राह्मणाला एक शिंग दिलं असतं आणि क्षत्रियाला दोन शिंग दिले असते. त्यांनी शूद्राला हात करा काम करावं लागतं, शूद्राला चार हात दिले असते, पण तसं काही त्याने केलं नाही. एक जुनं हिंदी गाणं आहे आणि अतिशय सुंदर भाषेत त्यांनी सांगितलंय की भगवान ने तो बस एक ही इंसान बनाया, देवाने एकच माणूस तयार केला, हमने उसे हिंदू या मुसलमान बनाया, कुदरत ने बनाई थी बस एक ही धरती, हमने कहीं भारत कहीं ईरान बनाया. आम्ही हे भेद केले, हे निसर्ग निर्मित भेद, हे ईश्वर निर्मित भेद नाहीत, हे माणसाने केलेले भेद आहेत, हे चुकीचे आहेत. आणि tukaram maharaj स्पष्ट शब्दात सांगतात, अवघी एकाचीच वीण तेथे कैसे भिन्ना भिन्न. अरे एकाच परमेश्वराची लेकरं आपण आहोत, एकाच परमेश्वराने सर्वांना जन्म दिला आहे. आणि मग आपल्यामध्ये भेदाभेद कसा असतो? आई बापाला सगळे मुलं सारखे असतात, आईला कोणी लाडका आणि कोणी दोडका नसतो, सगळ्या मुलांवर आई प्रेम करते, सगळ्या मुलांवर बाप प्रेम करतो सारखं. तर मग देव आपल्यामध्ये भेद कसा काय करेल? म्हणून हे भेदाभेद आहे तर हे चुकीचे आहेत, अमंगळ आहेत. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ असं जगद्गुरु tukaram महाराजांनी सांगितलंय. आणि या संतांनी आपल्याला एकतेचा संदेश दिला. आपले जाती भेदातले कंगोरे कमी झाले. पूर्वी असं होतं, इथं जी एक व्यवस्था होती जिला मनुस्मृती, कदाचित तुम्हाला हे नाव फार उशिरा कळेल, तुम्हाला लवकर कळतंय. मनुस्मृती नावाचा एक ग्रंथ आहे आपल्याकडं. आणि या मनुस्मृतीने काय सांगितलं की सगळे माणसं सारखे नाही, काही लोक ब्रह्मदेवाच्या तोंडातून जन्माला आले म्हणून ते श्रेष्ठ आहेत, आणि शूद्र हे ब्रह्मदेवाच्या पायापासून जन्माला आले म्हणून हे तुच्छ आहे. जे तोंडातून जन्माला आले त्यांना सगळे अधिकार आहेत, जे पायापासून जन्माला आले त्यांना कुठलेच अधिकार नाही. तुम्ही शिकायचं नाही, तुम्ही हातात शस्त्र धरायचं नाही, तुम्ही व्यापार करायचा नाही, तुम्ही फक्त सेवा करायची, फक्त हमाली काम करायचं. तुम्ही लोहाराच्या पोटी जन्माला आला तर घन घावालाच मारायचं, कुंब्याच्या पोटी जन्माला आला आईचं नांगर धरून मारायचं, तुम्ही जर कधी सुताराच्या पोटी जन्माला आला ढलप्यात असंच मारायचं, तुम्हाला दुसरं काही करायचा अधिकारच नाही. अशी एक व्यवस्था इथं सांगत होती. आणि या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आमच्या संतांनी एक मोठा लढा पुकारला, त्याच्या युद्ध पुकारलं. आणि त्यांनी सांगितलं, सकलासी येथे आहे अधिकार, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र बाळे नारी नर सर्वांशी समान अधिकार आहे, कोणी उच्च नाही आणि कोणी नीच नाही. या भागवत धर्माचे जे संस्थापक आहे संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या आयुष्यातला एक असा प्रसंग आहे की नामदेव महाराज हे शिंपी होते आणि शिंपी सुद्धा मनुस्मृतीनुसार शूद्र समजला जात होता, त्याला पण काही अधिकार नव्हता. हे नामदेव महाराज एका मंदिरात गेले आणि ते किर्तन करायला लागले. आज आपल्याकडे कीर्तनकार येतात, कोणी पण असतो, त्याची जात विचारत नाही, आपण काही धर्म सुद्धा विचारत नाही, ते येतात किर्तन करतात. पण नामदेव महाराज जेव्हा एका मंदिरात किर्तन करायला गेले तर तिथले जे ब्राह्मण पुजारी होते त्यांनी त्यांना धक्के मारून बाहेर काढलं. आणि नामदेव महाराजांचा एक अभंग आहे त्याच्यावर, ते असं म्हणतात, हीन दीन जाती मोरी पंढरी के राया, ऐसा तूने नामा दर्जी काहे को बनाया. हिंदी हे पण सोपी समजायला, समजतंय ना? हीन दीन जाती, माझी अशी हीन दीन जाती आहे, मला कशाचेच अधिकार नाही, एकदम शूद्र असा तू मला शिंपी का बनवला? देवाला प्रश्न विचारताय. हीन दीन जाती मोरी पंढरी के राया, ऐसा तूने नामा दर्जी काहे को बनाया.
टाल बिना लेके नामा मंदिर में गया, पूजा करते ब्राह्मण उन्हें बाहर ढकाया. पूजा करणाऱ्या ब्राह्मणाने मला देवळाच्या बाहेर ढकलून दिलं, हाकलून दिलं. आणि मग देवल के पीछे नामा अल्लक पुकारे, जदीर जिधर नामा उधर मंदिर ही भागे. आणि मग नामदेव महाराज एक फार महत्वाचा प्रश्न विचारता, आपल्या सामाजिक इतिहासातला अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. नामदेव महाराज असं विचारता, नाना वर्ण गवा उनका एक वर्ण दूध. लक्षात आहे, नाना वर्ण गवा उनका एक वर्ण दूध, तुम कहा के बम हम कहा के सूद. जर नाना रंगाच्या गायीच्या दुधाचा रंग एकच असतो तर एकाच ईश्वराने तुम्हा आम्हाला सगळ्यांना निर्माण केलं आहे. आणि मग तुम्ही ब्राह्मण कसे, आम्ही शूद्र कसे, तुम्ही उच्च कसे, आम्ही नीच कसे, तुम्ही पवित्र कसे, आम्ही अपवित्र कसे, तुम्ही श्रेष्ठ कसे, आम्ही कनिष्ठ कसे. आणि असा प्रश्न उपस्थित करून मग नामदेव महाराजांनी हा भागवत धर्माची इथं पुनर्स्थापना केली आणि आपल्याला सांगितलं आपण एकाच ईश्वराची लेकरं आहोत, आपसामध्ये भेदभाव करायचा नाही, अस्पृश्यता पाळायची नाही, भेदाभेद करायचं नाही, कोणाला जातीवरून नीच समजायचं नाही, कोणाला धर्मावरून कोणाचा द्वेष करायचा नाही, असा शिकवण आपल्याला दिली.